प्रणाम. हां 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 आजचा विषय जो आहे ना तो असं अधुरा अधुरा थोडासा चर्चेमध्ये आला होता, पण असं ठोसपणाने कोणी कधी त्याच्यावर बोललं नव्हतं. का बोललं नव्हतं? एक शक्यता अशी आहे की जे देवेंद्र फडणवीस यांचे विरोधक आहेत त्यांना असं वाटलं असेल की अरे आपण जर त्यांना प्रतिमोदी, मिनी मोदी नाही प्रतिमोदी किंवा मोदींशी तुलनात्मक वगैरे असं बोललो तर त्यांना खूप महत्त्व मिळेल. मग ते मोदींच्या उंचीचे आहेत असं इनडायरेक्टली आपण कबूल केल्यासारखं होईल. म्हणजे मोदींचे दोष दाखवायचे आणि ते दोष यांच्यामध्ये आहेत असं दाखवायचं, असं जरी केलं तरी देखील ते मोदींशी तुलना म्हणजे राष्ट्रीय एकदम पातळीवर आपण नेऊन ठेवू. तर त्यामुळे विरोधक जे आहेत ते म्हणाले असतील की नको, हा विषय टाळूया. आणि जे समर्थक आहेत त्यांचे ते याकरता घाबरले असतील बरं का, की आपण समजा भाजपचे समर्थक आहोत, हितचिंतक आहोत, कुठेतरी भाजपचे सदस्य आहोत, तर आपण जर फडणवीसांची तुलना पॉझिटिव्हली सकारात्मक दृष्टिकोनातून जर मोदींशी केली तर त्याची प्रतिक्रिया खुद्द फडणवीसांची काय होईल? फडणवीस असं तर नाही म्हणणार की काय रे बाबा, मित्र म्हणतोस आणि मला शत्रू निर्माण करतोस का? माझी मोदींशी तुलना करून तू राष्ट्रीय पातळीवर मला जाण्याचे जे मार्ग आहेत त्याच्यामध्ये काय काटे पेरतोस का रे? त्याला माझं मोदींचं तुलना केलीस तू. आणि दुसरी एक शक्यता अशी आहे की भाजपचे समर्थक किंवा हितचिंतक नव्हे, सदस्यसुद्धा जे असतील, जे दीड कोटी आहेत महाराष्ट्रात, त्यांना असं वाटलं असेल की मोदी महान आहेत, महान आहेत, हे महागुरु आहेत. पण महा आणि महान मधल्या त्या न नी केवढा मोठा फरक पडतो. तर त्यामुळे मोदींना जर उद्या कळलं की आपण कळत नाही खरं म्हणजे एवढं काय मोदी बारीक लक्ष देत नाहीत, पण यांचं यांनाच वाटतं दुसरे आग लावणारे असतात ना, साहेब बघितलं का दिल्लीला पोहोचवतात बरं का, काँग्रेसवाले जसे पोचवायचे तसे हे पण पोचवतात. चुगल्या राष्ट्रीय कार्यक्रम एखादा जर कुठला असेल सर्वपक्षीय बरं का, तर तो चुगल्यांचा आहे. ते चुगल्या राजकीय या विषयावर आपण वेगळं बोलूया. पण तिथे वरती जाईल मेसेज की भारतीय जनता पक्षाचे अमुक अमुक जे आहेत, उदाहरणार्थ आता माझ्याबरोबर जे असतात दयानंद नेने, त्यांचे व्हिडिओ मी मध्ये दिल्लीत गेलो होतो तर तिथे मला बऱ्याच लोकांनी विचारलं, विशेषतः भारतीय जनता पक्षाचं नवं कार्यालय बघायला गेलो होतो, की ते एक गोरेपान गृहस्थ असतात तुमच्याबरोबर, विद्वान वगैरे चिकित्सा करतात दयानंद नेने, ते आमच्या पक्षाचे मेंबर आहेत ना, मग ते कसं कसं काय बोलतात? म्हणजे ते कसं काय असं बोलतात ते त्यांना विचार, मी कसं सांगू, त्यांना मुक्त भाव आहे, फ्रीडम आहे, ते बोलतात. पण याचा अर्थ ज्या अर्थी अमराठी लोकांनी देखील मला विचारलं की ते भाजप असं कसं बोलतात, त्या अर्थी इथून चुगलखोर आहेतच. नेन्यांचे व्हिडिओ, नेन्यांचं बोलणं, आणि तसंच असे मी जे व्हिडिओ करीन किंवा आपण बोलत होतो लोकांपैकी कोणी मोदींशी तुलना का नाही करत, तर घाबरत असतील, मोदी नाराज होतील, किंवा मोदींच्या भोवती एक मोठं असं वर्तुळ आहे. मोदी हे एक आहेत, त्याच्यामुळे पुढल्या शंभरांना म्हणजे शून्यांना सगळ्या किंमत आली, हे खरं आहे. महाराष्ट्रामध्ये नाही बरं का तसं, मोदी एक आहेत आणि त्यांच्या पुढे सगळी शून्य आहेत. ती किती शून्य म्हणाल तेवढी, लाख कोटी काय अब्ज काय लावायची तेवढी लावा, ती सगळी शून्यच आहेत, त्यांची किंमत शून्यच आहे. पण अजून फडणवीसांबाबत एक मोठा फरक मी तुम्हाला सांगतो की मोदी आणि त्यांच्यामध्ये वेगळा फरक काय आहे माझ्या दृष्टीने, तर मोदी उभे राहिल्यानंतर पुढे सगळे शून्य आहेत, ते किंमत वाढवीत जातात, याचं कारण हा एक मोदी इथे आहे. पण महाराष्ट्रात असं होत नाहीये की एक फडणवीस इथे आहे म्हणून पुढे जे शून्य आहेत भाजपामध्ये आणि त्यांच्या अनुषंगिक महायुती नेत्यांमध्ये त्यांना किंमत येत आहे, नाही येते, ती शून्यच राहत आहेत. म्हणजे हा एक जो आहे तो बाजूलाच आहे, तो त्या शून्यांबरोबर नाहीच आहे, त्या शून्याला किंमत येत नाहीये. महाराष्ट्रामध्ये आज स्थिती अशी आहे की फडणवीस हे मोदी झाले आहेत किंवा नाही याच्यावर चर्चा करत असताना पहिल्यांदा एक गोष्ट तुम्हाला मान्य करावी लागेल की आज जसं मी तुम्हाला जर प्रश्न विचारला की मोदींना पर्याय सांगा, सांगा ना, चला भाजपच सांगा, नाही नाही मिळते भाजपमध्ये, ठीक, इंडिया आघाडीमध्ये सांगा की हा पर्याय मोदींना. काय झालं, गप्प बसतात लोक, नाही सांगू शकत, नाही बोलू शकत. मोदी जा म्हणणारे सुद्धा कुणाला या म्हणायचं त्या प्रश्नाचं उत्तर नाही द्यायचं, त्यांना देताच येत नाही, कारण या कोणाला माहिती, या कोणाला म्हणायचं त्यांनाही कळत नाही. यांना जा म्हणतो ठीक आहे, पण त्यांना या म्हणजे कोणाला या म्हणू, राहुल गांधीला, कोणाला, खरगेंना, कुणाला, अखिलेशला, ममताला, कुणाला, स्टालिनला, कोण आहे?
नाही ना उत्तर. महाराष्ट्रामध्ये फडणवीसांच्या बाबतीमध्ये अशी स्थिती झालेली आहे जी मोदींच्या संदर्भात देशात झाली. चला ठीक आहे, उद्या जर मोदी शहानी म्हटलं की ठीक आहे आम्ही फडणवीसांना घेतो दिल्लीमध्ये, गृहमंत्री अमित शहा आहेत त्यांच्याबरोबर संरक्षण मंत्री करतो म्हणा, किंवा अजून काय काही करू शकतात ते, अर्थमंत्री करतो, सीतारामांना कंटाळलेच आहेत सगळे, अर्थमंत्री करतो, देशाचे अर्थमंत्री, संरक्षण मंत्री, काही होऊ शकतात ते, त्यांनाही आवडेल, संरक्षण मंत्री व्हायला तर प्रचंड आवडेल. पण मग महाराष्ट्रात कोण, महाराष्ट्रात दुसरा कोण पर्याय नाही ना. भारतीय जनता पक्षात तर अजिबात नाही, अजिबात नाही. फडणवीसांना भाजपमध्ये पर्यायच नाही. अध्यक्ष कोणी हो, काही फरक पडत नाही. आता जवळजवळ तीन चार अध्यक्ष तर एवढ्यातल्या एवढ्यात झाले, बघितलं आपण. कुठल्या अध्यक्षाला काय किंमत होती, कुठल्या अध्यक्षाला काय वजन होतं, कुठल्या अध्यक्षाला काय मत होतं, कुठल्या अध्यक्षाचा प्रभाव तुम्ही महाराष्ट्रात पाहिला? भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या कुठल्या अध्यक्षाचा प्रभाव लाईनीने घ्या ना, बावनकुळे घ्या, चंद्रकांत दादा घ्या, दानवे घ्या, हं असं लाईनीत उभं केलं तर फडणवीसांच्या तुलनेमध्ये सगळे पिग्मी वाटतात हो. हा जायंट आहे, इंटेलेक्च्युअल जायंट आहे, कर्तृत्वाने जायंट आहे, बुद्धिमत्तेने जायंट आहे, उंच माणूस आहे, सगळे बुटके वाटतात त्यांच्यापुढे. आणि बुटके वाटतात म्हणजे का माहितीये का की ते नुसते उंची बिंची सोडा हो, पण खुजे आहेत, बुद्धीने खुजे आहेत, प्रतिभेने खुजे आहेत, कार्यकर्तृत्वाने खुजे आहेत. हाच एक उंच माणूस आहे. त्यामुळे डायरेक्ट तिथून तुम्हाला त्यांच्या पक्षात पर्याय नाही म्हटल्यानंतर अमित शहांच्या माध्यमातून ज्यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी निर्धारित आहे असं माझी माहिती आहे, त्यांच्याकडेच तुम्हाला यावं लागतं, एकनाथ शिंदेकडेच यावं लागतं. पण ते वेगळा पक्ष आहे त्यांचा, भारतीय जनता पक्षात कोणी नाही. दुसरी एक गोष्ट आहे की मी वर्षानुवर्ष पाहत आलेलो आहे, पंचावन्न वर्ष मी राजकारण जवळून बघतोय. साधारणतः प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री पूर्वी काँग्रेसमध्ये तर सर्रासच होतं, हे एकमेकाशी लढणारे भांडणारे असेच असायला पाहिजे असं केंद्रातल्या हायकमांडचं काँग्रेसच्या हेच होतं, सूत्रच होतं. नाही दोघं एकत्र असता का म्हणे की पुन्हा प्रतापराव भोसले अध्यक्ष असताना मी तर त्यांच्या मुलासारखा, म्हणजे तुम्हाला विश्वास बसला नाही, साडेतीन वर्ष रोज दुपारी फक्त त्यांच्या घरात मी जेवण केलं. साडेतीन वर्ष त्यांच्याबरोबर मी रोज दुपारी जेवलो. जेवण हा विशेष नाही, पण त्यांच्या सहवासात होतो. त्यावेळेला मी पाहिलं की विलासरावांशी जरा जरी अनुकूलता दाखवली तरी प्रतापरावांना वरतून लगेच मेसेज यायचा की तुम्हाला त्यांच्याशी भांडण्यासाठी ठेवलंय, त्यांच्याशी गॅटमेट करण्यासाठी नाही ठेवलेलं, तुम्ही त्यांना कसे शह देता हे आम्हाला रोज दिसलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये केंद्राची अशी पॉलिसी सगळ्याच असते, तशी बी जे पीची असली तरी महाराष्ट्रामध्ये असं थोडे काय म्हणतात त्याला, मोठा असा दूध साय मलई खाऊन तट्ट मट असा मस्त वाल बोका असावा आणि त्याच्यासमोर छोटे उंदीर नाचावेत, तशी अवस्था आहे. हा, मी फडणवीसांना बोका बिका म्हणतोय असं, हो म्हणतोच आहे ना, मी गमतीने म्हणतोय, काय असं त्याला दूषण म्हणून नाही म्हणत आहे. आमचा तब्येतीत तशा मिशा विशा पुसून विसून असं छान साय मलई वगैरे खाऊन तृप्त, सत्ता सत्ताची मलई. आणि बाकी उंदीर हो कोण अजिंक्यच आहेत ते, त्यांना कोणी जिंकूच शकत नाही, अक्षरशः जिंकू शकत नाही, अशी अवस्था आहे जी मोदींची आहे. म्हणून मी म्हणतो की मोदींमध्ये मला एक ते सगळं दिसतं, ते गुजरातचे मुख्यमंत्री होते. आणि एक मला काल एकाने, आता मी सध्या फिरतोय, मी तुम्हाला सांगितलं ना की आगामी जी महापालिका इलेक्शन्स आहेत त्या संदर्भामध्ये आता मला प्रोफेशन पण सांभाळलं पाहिजे ना, त्यामुळे काही तुमच्या भाषेत सुपाऱ्या, माझ्या भाषेत असाइनमेंट्स पक्षांच्या म्हणा किंवा उमेदवारांच्या चांगल्या बळकट अशा मिळतात का, त्याच्याकरता माझा संपर्क कॅम्पेन चालू आहे सध्या, त्यामुळे तुम्हाला मधून मधून मी गायब दिसतो. तर आणि हां, लिगल मॅटर्स पुन्हा बऱ्याच पुढे आले, त्यांचं पण चालू आहे, हे पण खरं आहे. तर त्या त्याच्यात मला असं दिसतं आहे की तिकीट वाटप भारतीय जनता पक्षाचं फडणवीसांच्या मर्जीने होणार. जसं केंद्रामध्ये अमित शहा, तिथे कसं केलं आहे की अमित शहांकडे मोदींनी बऱ्याच गोष्टी सोपवल्यात, ते विशेषतः मेजर राजकीय आणि प्रशासकीय अशा याच्यामध्ये लक्ष घालतात. राजकीय पक्षाच्या राजकारणामध्ये अमित शहा बघतात. पण दुर्दैव बघितलं का की फडणवीसांच्या बरोबर हा दिसतो, तो दिसतो, तो दिसतो, तो दिसतो, तो दिसतो, पण तुम्हाला जर मी विचारलं की मोदींचे अमित शहा आहेत तसे फडणवीसांचे अमित शहा सांगा, काय झालं? नाही ना सांगू शकत, नाहीच सांगू शकणार. यांचं कारण असं की मोदींकडे अमित शहा असले तरी फडणवीसांकडे अमित शहा नाही, तेच मोदी तेच अमित शहा आहेत. येस, तेच मोदी तेच अमित शहा आहेत, त्यांना कोणाची गरज नाही. अहो काय सांगू की फडणवीसांच्या जवळ कोण आहे याच्या संदर्भातल्या चर्चा, गॉसिप देखील सारखं बदलत असतं. याचं कारण खरोखरच आहे की फडणवीस असं काय त्याला म्हणूया आपण खेळवत असतात बरं का. म्हणजे एखाद्याला असं दोन वेळा त्याने पाठीवर हात ठेवला, तीन वेळे फोटोमध्ये बाजूला उभा राहिला, चार वेळा त्याची काहीतरी कामं केली, दोन वेळा त्याला कामं सांगितली की त्याला असं वाटतं की फडणवीसांचा अमित शहा मीच.
असं वाटतं. पण ज्या दिवशी त्याला असं वाटतं त्या दिवशी फडणवीसांच्या ते लक्षात येतं की हा जरा जास्तच जवळीकीच्या बाता मारायला लागलाय. लगेच ते त्याला तो दूर झाला आहे हा संकेत लोकांना मिळेल, त्यांच्या पक्षीयांना मिळेल याची व्यवस्था करतात. त्यांच्याकडे एक नेटवर्क आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही. आज देवेंद्र फडणवीस, अरे अनेक पत्र एक पत्रकार मला परवा भेटला, तो म्हणाला माझ्याकडे असे इतके लाख मेंबर आहेत, इतके हे आहेत, माझी फडणवीसांची गाठ घालून दिलीस तर मी त्यांना एक प्रपोजल देऊ इच्छितो. म्हटलं काय प्रपोजल देतो? तर म्हणे सोशल मीडिया आहे. म्हणे म्हणलं वेडायस का, वेडायस का? अरे फडणवीसांकडे इंटरनॅशनल लेव्हलवर जे लोक त्यांचा एक ब्रँडिंग करतायत अशा फॉरेनर्सची संख्या शंभर दोनशे पेक्षा जास्त आहेत की जे फॉरेनर्स आहेत ते भारतात आहेत, एका इमारतीत आहेत, तिथे त्यांचं फॉरेन सगळा जगभर फडणवीस पसरवण्याचा इंग्लिश मीडिया शंभर दोनशे लोक हाताळतात वेड्या. आणि भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आज सोशल मीडिया, कुठलाही मीडिया फडणवीसांच्या म्हणजे मोदी मीडिया म्हणतात, इकडे गोदी मीडिया म्हणतात, इकडे काय म्हणूया फडणवीसांच्या बद्दल देवेंद्रांचा मीडिया आहे. तुम्ही बघा, वेचून वेचून मारतात इतर पक्षाच्या लोकांना, नेत्यांना, मंत्र्यांना, भाजपच्या सुद्धा. फडणवीसांच्या विरुद्ध बोलण्याची एकाही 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 चॅनलची आणि अपवाद वगळता युट्यूबची हिंमत नाही. आणि निगेटिव्हला उत्तर द्यायचं बसायचं नाही. माझ्या माहितीप्रमाणे बरं का, अंदाज नाही सांगत आहे मी, माहितीप्रमाणे किमान हजार एक लोक डायरेक्टली फडणवीसांचा मीडिया सांभाळतात. आणि सांभाळतात म्हणजे सांभाळतात म्हणजे सांभाळतात, सर्व प्रकारे सांभाळतात, सामदाम दंडभेद सगळं आलं त्याच्यामध्ये. करेक्ट? हजार लोक आहेत. अरे त्यांच्या पोस्ट म्हणजे ते असं तिकडे बघितलं आणि एक वाक्य बोलले की त्याची पोस्ट तयार होते, लगेच रिलीज होते. परत त्यांची सिस्टीम अशी आहे की महाराष्ट्रात आता सक्ती आहे की मध्यवर्ती सोशल मीडियाकडून जे तुमच्याकडे येईल, ते दीड कोटी मेंबर आहेत ना भाजपाचे, पदाधिकारी आहेत ना, जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, तालुक्याचे आहेत, गावाचे आहेत, त्यांना लगेचच तो मेसेज येतो. काही वेळेला पक्षाचा असतो, बहुतांशी फडणवीसांचा असतो, की हा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या त्या ह्याच्यात वितरित झाला पाहिजे. आणि फडणवीसांचा एक मेसेज साधारणतः दिवसाला एक आठ ते दहा तरी येतात त्यांचे, आठ ते दहा येतात त्यांचे, फोटो सकट येतात, सुंदर असं आर्टवर्क केलेले असतात ते. किमान you believe me, believe me यार, व्हेरीफाय your self, verify, एक कोटी लोकांपर्यंत पोचतात आणि तिथूनही ते पाझरत राहतात. हा पाझर तलाव नाही, पाझर महासागर आहे फडणवीसांचा मीडिया. म्हणजे काय तुम्ही त्यांच्याशी काय कसली प्रपोजल देताय त्यांना? त्यांना कुठल्या वर्तमानपत्रात चांगलं छापून आलं फरक पडत नाही, वाईट छापून आलं फरक पडत नाही. त्यांनी त्यांचा मीडिया स्वतःच निर्धारित केलाय, प्रवाहित केलाय आणि नियंत्रित केलाय आणि त्या पद्धतीने ते चाललेले आहेत. काय तुम्ही कसली प्रपोजल देणार त्यांना? मी तुमचं भलं करतो, <laughs> मी तुम्हाला प्रसिद्धी देतो. अरे, प्रसिद्धीची सिद्धी लाभलेला शरद पवारांनंतरचा माणूस म्हणजे देवेंद्र फडणवीस. प्रसिद्धीची सिद्धी लाभली आहे त्यांना. विरोधकांना कसं गप्प बसवायचं, चूप करायचं, सगळे मार्ग कसे वापरायचे तेही ते जाणतात आणि जवळ काढायचं तेही ते पद्धतीने आणतात, जाणतात आणि आणतात. त्यांच्या उपकाराच्या ओझ्याखाली देखील दबलेला मीडिया आहे, त्याचबरोबर वळवळणारा चळवळणारा असाही मीडिया आहे. त्याला कसं म्हणजे दुर्लक्ष करून मारायचं, उपहास करून मारायचं, क्षुद्र ठरवून मारायचं. हा माझा मित्र आहे म्हणून मी नाही बोलत, पण फडणवीसांना देखील पुरून उरलेला महाराष्ट्रामध्ये एकच विरोधी प्रवक्ता आहे, नेता आहे आणि तो म्हणजे माझा मित्र आहे. रिश्ते में तो फडणवीस सबके बाप लगते हैं, मगर ये भी चाचा भी हमारा संजय चाचा कम नहीं है, वो भी तगड़ा ये करता है और वो फडणवीस जी को छोड़ता नहीं है, फडणवीस जी को नहीं छोड़ता। वही एक अकेला है महाराष्ट्र में, मर्द है, मर्द वही है, एक अकेला ही उनके खिलाफ है. और बाकी ये सब, अरे जिसके आधार पर वो बोलेगा, उद्धव ही डरा हुआ है. उद्धव फडणवीस साहब को फोन करता है, आदित्यला सांभाळून घ्या, और क्या चाहिए? मैं बोल रहा हूं ना आपको. तो मित्रों, ऐसा है कि मीडिया पूरा उनके साथ है. भैया, महाराष्ट्र में किसी बीजेपी वाले की हिम्मत नहीं है उनके खिलाफ बोलने की. और वो लोग जो भी ऐसा दावा करता है ना कि मैं बहुत करीब हूं साहब के, अरे क्या बोलूं, अभी महाराष्ट्र के मंत्रिमंडल के लोगों के आसपास जो इर्द गिर्द ऐसी मुंडी मुंडी करके या बाजू में चिकट चिकट के दिखते हैं ना आपको, त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये हा आहे भाग की त्यांना मन बरोबर जागा दाखवतात, मंत्र्यांना पण जागा दाखवतात. फडणवीसांच्या बाबतीमध्ये एकाने मला छान सांगितलं, तो म्हणाला की आम्हाला सासूरवास अनुभव कधी असा आला नाही, पण आखाड सासरा भेटलाय आम्हाला फडणवीसांच्या रूपाने, थोडा फॅमिली टच. पण फडणवीस म्हणजे फडणवीस. अरे मंत्र्यांना पी एन ए नेमता आलेले, सचिव नेम नेमता आलेले, त्यांच्या खात्याचा जो I S officer असतो तो त्याला नेमता येत नाही मंत्र्याला, तो फडणवीस ठरवतात कोण असणार, तो त्यांचा माणूस असतो. आणि जेवढा हा माणूस मोठा तेवढा फडणवीसांचा जोरदार जबरदस्त माणूस ते बसवतात त्याच्या खात्यात मुख्य म्हणून. गंमत अशी की मला एक विशेष कबूल करायला पाहिजे बरं का, फडणवीसांच्या संदर्भातले पॉझिटिव्ह पॉईंट मी सांगतोय, कारण मोदी म्हणजेच फडणवीसांच्या संदर्भात मी तुलना करतोय ना, तर त्यांच्या ब्राह्मण्याचा मुद्दा, ते ब्राह्मण असण्याचा मुद्दा हा नाईन्टी पर्सेंट नाहीसा झाला आता. नाही, ते आमचे अरुण टिकेकर मित्र होता माझा, लोकसत्ताचा संपादक होता, आणि त्याची एक छोटीशी गोष्ट अशी की तो पत्रकारितेत माझ्यामुळे आला, आणि हे त्यांनी जाहीरपणे मिलिंद बल्लाळच्या कार्यक्रमात सांगितलं की मी पत्रकारितेत आलोच नसतो, मी लायब्ररीनच राहिलो असतो. अनिलने एक लेख महाराष्ट्र टाइम्सला लिहिला आणि मला असं तीव्रपणे वाटलं की या लेखाला मला उत्तर द्यायलाच पाहिजे, म्हणून मी लेख लिहिला. कोण म्हणतंय? अरुण टिकेकर, जो नंतर लोकसत्ता माता याचा संपादक झाला. तो म्हणाला म्हणून मी लेख लिहिला. तो दिनकर गांगल होते, कालच माझं त्यांच्याशी गांगलांशी बोलणं झालं, त्यांना तो आवडला. ते म्हणाले अरे तू लिही, म्हणून मी लायब्ररियनच्या करिअरमध्ये असताना अनिलच्यामुळे दुसरे लेख लिहायला लागलो, ते लोकप्रिय झाले आणि चक्क मी सा लोकसत्तेचा संपादक झालो. मला तो एकदा म्हणाला की अनिल खरं म्हणजे तू लोकसत्ता मटाचा संपादक व्हायला पाहिजे होतं. मी म्हणलो मला इच्छाच नव्हती ना, आपलं ध्येयच नाही ना, आपलं ध्येयच मौज मजा मस्ती करत जीवन जगणं आहे, आपल्या कुठे नोकरी करायचीच नाही ना. मी नोकरी सोडली त्याला आता पंचवीसाव्या वर्षी सोडली, पन्नास वर्ष, पंच्याहत्तर म्हणजे हो पन्नास वर्षात मी नोकरीच नाही केली, एक तारखेला पगार घेतला नाही. तो जाऊ दे, इकडे येऊया आपण. तर फडणवीसांच्या बाबतीमध्ये हा मुद्दा आहे की अक्षरशः मोदींचीच ते प्रतिकृती आहे आणि काय सांगायची गोष्ट राहणार नाही थोड्या दिवसांनी. आणि एक भविष्य करतो, एकवीस मिनिटं झाली यार, मला लोक सांगायला लागले हो सर पुन्हा बोला केव्हा तरी त्यांच्याबद्दल. एकच सांगतो तुम्हाला, नरेंद्र मोदीच्या प्रमाणे गुजरातच्या मुख्यमंत्री पदावरून थेट पंतप्रधान पदावर गेले, त्याप्रमाणे माझं भविष्य लिहून ठेवा, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरून तेव्हाच जातील जेव्हा ते पंतप्रधान पदाचे या देशाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असतील. धन्यवाद.